लेखन नियमानुसार अयोग्य असलेलं वाक्य ओळखून त्याचा अचूक पर्याय ओळखा. बघा, अयोग्य वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण होय. अगदी बरोबर आहे हे विधान, कारण ज्या वर्णांचा उच्चार पूर्ण होतो त्यांना आपण अक्षरे म्हणतो. ठीक आहे, पूर्णोच्चारित वर्णांनाच आपण अक्षर म्हणतो आणि या अक्षरांमध्ये सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजने यांचा समावेश होत असतो. ठीक आहे, दुसरं बघा, व्यंजनात स्वर मिळवून अक्षर बनते. अगदी बरोबर आहे. व्यंजन जे असते त्या व्यंजनाला अक्षरत्व प्राप्त होण्यासाठी आपल्याला त्या व्यंजनामध्ये स्वर मिळवावा लागतो. ठीक आहे, कारण व्यंजन आपण पाय मोडून किंवा हलंत करून लिहिलेलं असते, बरोबर आहे. समजा हा क आहे तर याला आपण व्यंजन म्हणतो आणि याच्यामध्ये जेव्हा स्वर मिळवतो आपण तेव्हा पूर्ण क तयार होतो आणि हे अक्षर आहे. हे काय अक्षर. मग व्यंजनात स्वर मिळवून अक्षर बनते. अगदी बरोबर आहे. अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. ठीक आहे, हे वाक्य मात्र चुकीचं आहे आणि हेच आपलं ठीक आहे उत्तर असेल. अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे हेच काय आपलं उत्तर आहे, कारण हे चुकीचं वाक्य आहे. ठीक आहे, अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे नाही, ज्या वर्णांचा उच्चार पूर्ण असतो ठीक आहे त्यांना आपण अक्षर म्हणतो, किंवा स्व व्यंजनामध्ये स्वर मिळवला की अक्षर तयार होते. ठीक आहे, हे आत्ताच आपण बघितलेलं आहे. मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. आपल्या तोंडावाटे निघणारे जे मूलध्वनी आहेत त्या मूलध्वनींना आपण वर्ण म्हणतो. या मूलध्वनीच्या आपण खुणा, चिन्ह, संकेत बनवले, ते रंगाच्या साहाय्याने लिहिले म्हणून त्यांना वर्ण असं म्हटलं जातं. Okay, yes.